हॅलो मैत्रिणींनो, आपल्या सर्वांची आवडती मालिका halad rusli kunku hasla या मालिकेच्या आजच्या शनिवार एकोणावीस जुलैच्या एपिसोडमध्ये काय घडलंय आपण जाणून घेऊया. आजचा एपिसोड खूपच भारी होता. सावित्री पाय धरून बाळजाबाईची माफी मागते. baljabai सगळ्यांसमोर खूपच प्रेमाने वागते आणि विचारते, नाव काय तुझं? सावित्री सांगते, सावित्री कोल्हापुरे. baljabai म्हणते, खूप छान नाव आहे, पण तू कशाला माफी मागतेस? असं म्हणून baljabai ही कृष्णाकडे रागारागाने पाहते. तेव्हा सावित्रीला समजतं की बाळजाबाईची अपेक्षा आहे की कृष्णाने त्यांची माफी मागावी आणि सावित्री चिडून म्हणते, ए झिपरे, माफी माग बाळजाबाईची. तेव्हा कृष्णा ही बाळजाबाईचे पाय पडू लागते, परंतु baljabai तिला पाय पडू देत नाही आणि म्हणते, जाऊ दे, मी तुला माफ केलं. कृष्णा ही बाळजाबाईसमोर हात जोडते आणि म्हणते, baljabai मला माफ करा, तुमच्यावर हात उचलावा, तुमच्या डोक्यात काठी मारावी असं मी स्वप्नात सुद्धा विचार करू शकत नाही, परंतु तुम्ही त्याच वेळेस मध्ये आला. तुम्हीच मला सांगा, जर तुमच्या आईला कुणी मारत असेल, ढकलून देत असेल तर तुम्ही तरी काय कराल? हे ऐकून जयकांत चांगलाच घाबरतो. बाळजाबाईला काय उत्तर द्यावं हे समजतच नाही. कृष्णा म्हणते, मी फक्त माझ्या आईचं रक्षण करण्याचा प्रयत्न केला आणि त्यातून माझ्या हातून ही चूक घडली, मी कान धरून तुमची माफी मागते. असं म्हणून कृष्णा ही पुन्हा एकदा बाळजाबाईंची माफी मागते. तेव्हा बाळजाबाईला आठवतं की ही तीच कृष्णा आहे जिने आपल्या सामुदायिक विवाह सोहळ्याची फजिती केली होती. ही तीच कृष्णा आहे जिने आपल्या डोक्यामध्ये काठी मारली होती. baljabai विचारते, तुझं नाव काय आहे? कृष्णा सांगते, कृष्णा. तर baljabai म्हणते, हे नाव चांगलंच लक्षात ठेवावं लागेल. कृष्णा विचारते, काय बोलला तुम्ही? तर baljabai म्हणते, काही नाही, मी तर म्हणत होते तू खरंच खूप हिमतीची आहेस, एकदम रणरागिणी आहेस, आपल्या आईला वाचवण्यासाठी तू हे पाऊल उचललंस, माझा तुझ्यावर कोणताही राग नाहीये, उलट तू जे काही केलंस ते खूप चांगलं केलं. असं म्हणून ती चक्क कृष्णाच्या गालावरून हात फिरवते आणि सावित्रीला म्हणते, तुमची मुलगी खूप शूर आहे, असंच माणसाने राहायला हवं. त्यामुळे कृष्णाला सुद्धा खूप आनंद होतो. तर घरातील सगळ्यांना मात्र धक्काच बसतो. तेव्हा baljabai म्हणते, मी तुला माफ केलंय. कृष्णाला खूप आनंद होतो. ती आणि सावित्री या दोघीही तेथून निघून जातात. त्यानंतर जयकांत सगळ्या गावकऱ्यांना आणि मीडियावाल्यांना तेथून जायला सांगतो आणि बाळजाबाईला म्हणतो, baljabai जे काही घडलं ते. तर baljabai चिडून म्हणते, जे काही घडलं ते विसरून जायचं, पण एक लक्षात ठेवायचं, एकदा का विलेक्शन झालं या पोरीचा सगळा हिशेब चुकता करायचा, तो सुद्धा व्याजासकट. हे ऐकून जयकांत आणि दलपतला खूप आनंद होतो. baljabai खूप चिडलेली असते. तर इकडे शहरात दुष्यंत गौतमीला भेटायला बोलवतो. गौतमी विचारते, मला अचानक येथे का भेटायला बोलवलंय? दुष्यंत तिला दोन मधून एक निवडायला सांगतो. गौतमी एक निवडते, तर दुष्यंत तिला चक्क चॉकलेट गिफ्ट करतो. गौतमी खूप खुश होते आणि विचारते, आज चॉकलेट देतोय, काय स्पेशल आहे, खुश दिसतोय.
तेव्हा दुष्यंत तिला सांगतो, एक खूप आनंदाची बातमी आहे, मला रहेजाने पार्टनरशिप ऑफर केली आहे. हे ऐकून गौतमीलाही आनंद होतो आणि ती दुष्यंतला घट्ट मिठी मारते आणि म्हणते, रहेजाने जे काही केलंय एकदम योग्य केलंय. तुझ्यासारख्या टॅलेंटेड आणि हाय कॅलिबरच्या माणसाला पार्टनरशिप ऑफर करायलाच हवी आणि आता तर तू आमचा बॉस झालाय. दुष्यंत म्हणतो, ते तर ऑफिसमध्ये, पण बाहेर तर आपण. गौतमी हसू लागते. दुष्यंत म्हणतो, पण एक छोटासा प्रॉब्लेम सुद्धा आहे. आता पार्टनरशिप ऑफर केली आहे म्हणजे इन्व्हेस्टमेंट करावी लागेल. दोन दिवसात मला पंचवीस कोटी रुपयांची इन्व्हेस्टमेंट गोळा करायची आहे. हे ऐकून गौतमीला मोठा धक्काच बसतो. तर दुष्यंत म्हणतो, तू त्याची काळजी करू नको, ते सगळं होईल. पण मी एक निर्णय घेतलाय. एकदा का माझं पार्टनरशिपचं सगळं झालं, मी तुझ्या डॅडला येऊन भेटणार आणि आपल्या लग्नाची बोलणी करणार. हे ऐकून गौतमीला जबर धक्काच बसतो आणि ती म्हणते, ते कसं शक्य आहे? माझे डॅड तर युरोपला गेलेत बिझनेस मीटिंगसाठी, तू त्यांना नाही भेटू शकत. आपल्या लग्नाचं आपण नंतर पाहूया, आधी तू फंडिंगचं पहा, इन्व्हेस्टमेंट गोळा कर, मग आपण आपल्या लग्नाचं पाहूया. तेव्हा दुष्यंत म्हणतो, तू दुसरा हात निवडायला पाहिजे होता. असं म्हणून तो गौतमीला चक्क एक सोन्याचं ब्रेसलेट गिफ्ट करतो. त्यामुळे गौतमी ही चांगलीच खुश होते आणि तिला खूप आनंद होतो. तर इकडे गावामध्ये एक भव्य क्रिकेट स्पर्धा आयोजित केलेली असते. बब्या या क्रिकेट स्पर्धेचं समालोचन, कॉमेंट्री करत असतो आणि कृष्णा ही बॅटिंग करण्यासाठी येते. कृष्णा आपल्या गावची सगळ्यात बेस्ट बॅट्समन आहे असं तो म्हणतो. कृष्णाचा सहगडी तिला सांगतो की तीन बॉलमध्ये आपल्याला अकरा रन करायचे आहेत जिंकायला, जमतील ना? तर कृष्णा म्हणते, काय बिट्या, आजपर्यंत किती मैदानं गाजवलीत, अकरा रन काहीच नाहीत. कृष्णा ही बॅटिंग करू लागते तर त्याच वेळेस दुष्यंत हा आपल्या घराकडे यायला निघालेला असतो. कृष्णा ही पहिला बॉल खेळते आणि या बॉलवर ती दोन रन करते. त्यावेळेस सगळे गावकरी तिची बॅटिंग पाहायला थांबलेले असतात. सगळ्यांमध्ये वेगळाच उत्साह असतो. कृष्णा ही नक्कीच आपल्या संघाला जिंकून देईल अशी सर्वांची अपेक्षा असते. त्यानंतर दुष्यंत हा सुद्धा त्याची गाडी थांबवतो आणि ही मॅच पाहू लागतो. सगळेजण कृष्णा कृष्णा या नावाचा जयघोष करत असतात. पुढचा चेंडू गोलंदाज टाकतो आणि कृष्णा या चेंडूवर सनसनीत चौकार मारते. त्यामुळे सगळेच खुश होतात. आता एका चेंडूमध्ये पाच धावा करायच्या असतात, म्हणजे जिंकण्यासाठी कमीत कमी षटकार मारण्याची गरज असते. आणि गोलंदाज शेवटचा चेंडू टाकतो आणि कृष्णा या चेंडूला पुढे येऊन हवेत भिरकावते आणि हा चेंडू चक्क मैदानाच्या बाहेर जातो. ती षटकार मारते, तिचा संघ जिंकतो, सगळे खूप खुश होतात. परंतु हा चेंडू चक्क मधमाशाच्या पोळ्याला जाऊन धडकतो आणि मधमाशांचा मोहळ उठतो. सगळीकडे मधमाशा पसरतात आणि लोकांना चावू लागतात. हे पाहून सगळेच जण खूप घाबरतात. परंतु दुष्यंतला काही समजतच नाही. या मधमाशांपासून कसं वाचायचं हेच त्याला कळत नाही आणि सगळ्या मधमाशा त्यालाच चावू लागतात.
कृष्णा हे पाहते, हे बुंगाट पाहुणं येथे कसं आलं, आता काय करायचं हाच प्रश्न तिला पडतो. तेवढ्यात तिला एक रग दिसते, एक ब्लँकेट दिसतं आणि हे ब्लँकेट घेऊन ती दुष्यंतजवळ येते आणि दुष्यंतला या ब्लँकेटमध्ये घेते. दुष्यंत खूप अनकम्फर्टेबल होतो आणि विचारतो, हे काय करतेस तू, मला बाहेर जाऊ दे. तर कृष्णा म्हणते, जर या मधमाशांनी तुम्हाला पकडलं ना तर तुमचा जीव घेतील, गपगुमान येथे बसून राहा. दुष्यंत चांगलाच घाबरतो. दुष्यंतला सगळ्या जुन्या गोष्टी आठवतात. पहिल्या दिवशी या दोघांची झालेली धडक, त्यानंतर गाडी चिखलात अडकली होती, मग या दोघांच्या गाडींची धडक झाली, कृष्णाने त्याच्याकडून नुकसान भरपाई घेतली, हे सगळं त्याला आठवतं. तेव्हा कृष्णा त्याला समजावून सांगते, जर मधमाशांना समजलं ना येथे माणसं आहेत तर चावून चावून आपला जीव घेतील, जिवंत राहायचं असेल ना तर गपचूप येथे बसून राहायचं बुंगाट पाहुणं. त्यामुळे दुष्यंतचा नाईलाज होतो. दुष्यंत म्हणतो, मला हे खूप अनकम्फर्टेबल वाटतंय. कृष्णा म्हणते, तुम्ही काय बोलायले मला काही समजत नाहीये. या दोघांच्या डोक्याची धडक होते तर कृष्णा पुन्हा एकदा धडकते. दुष्यंत विचारतो, हे काय करतेस? तर कृष्णा म्हणते, ते शिंग येतील ना म्हणून मी असं केलं. दुष्यंत आणखीनच चिडतो. आता या कृष्णाबरोबर येथे किती वेळ थांबायचं हाच प्रश्न त्याला पडतो. तो विचारतो, किती वेळ थांबावं लागेल? तर कृष्णा म्हणते, जोपर्यंत मधमाशा जात नाही तोपर्यंत. माझ्याकडे दुसरी आयडिया आहे, चला आपण विहिरीत उडी घेऊया. हे ऐकून दुष्यंत आणखीनच घाबरतो आणि म्हणतो, तुला वेड लागलं की काय? तर कृष्णा म्हणते, म्हणूनच म्हणते गपगुमान येथे बसून राहा. दुष्यंतला काय करावं हे कळतच नाही. तो चांगलाच अनकम्फर्टेबल झालेला असतो, पण त्याच्याकडे दुसरा पर्याय सुद्धा नसतो. कृष्णा सुद्धा त्याच्याकडे रागारागाने पाहत असते. त्याच वेळेस बब्या हा त्याच्या मित्रांना घेऊन येतो आणि हे सगळे तेथे धूर करू लागतात आणि या धुराने मधमाशा तेथून पळू लागतात. तेव्हा दुष्यंत विचारतो, हे काय करताय? कृष्णा सांगते, धूर करताय, त्यामुळे मधमाशा इथून पळून जातील. तेव्हा हळूहळू मधमाशा तेथून जाऊ लागतात, परंतु या धुराच्या वासामुळे दुष्यंतला चांगलाच त्रास होतो. कृष्णाला समजतं की दुष्यंतला हे सहन होण्यापलीकडे आहे, परंतु मधमाशांपासून वाचण्यासाठी हा उपाय करणं खूप गरजेचं असतं. पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की दुष्यंत हा कसाबसा घरी पोहोचेल, परंतु त्याला मधमाशांनी खूप चावलेलं असेल, त्याच्या चेहऱ्याला जखमा झालेल्या असतील आणि हे पाहून baljabai आणि घरातील सगळ्यांना मोठा धक्काच बसेल. तर दुसरीकडे कृष्णा घरी आल्यावर सावित्री तिला विचारणार, तू हे जे मधमाशाचं प्रकरण केलंय ना ते दुसऱ्या कोणावर तर शेकलेलं नाहीये ना? तेव्हा कृष्णा सांगणार, ते नवीन पाहुणं गावात आलं ना तो माझ्या बरोबर होता, त्याला खूप मधमाशा चावल्या. तेव्हा भक्ती म्हणेल, तो तर बाळजाबाईचा लेक आहे. हे ऐकून सावित्रीला जबर धक्काच बसणार. तर दुसरीकडे दुष्यंतला चक्कर येईल, त्याची तब्येत खूपच बिघडणार, baljabai खूप चिडेल आणि विचारेल, हे सगळं कुणी केलंय मला सांग, त्याचं नाव मला सांग, त्याच्या अंगाला मध लावून मी त्याला उन्हात उभा करेल. मग आता दुष्यंत हा कृष्णाचं नाव घेईल का? बाळजाबाईला सांगेल का की कृष्णाने बॉल मारला आणि मधमाशांचा मोहळ उठला, परंतु कृष्णानेच मला वाचवलं हे सुद्धा तो बाळजाबाईला सांगेल का? हे सगळं पाहणं खूपच इंटरेस्टिंग असेल. परंतु तोपर्यंत halad rusli kunku hasla या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट्स सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद. हॅलो मैत्रिणींनो, आपल्या सर्वांची आवडती.